मुंबई नाशिक महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी, वाहन चालक हैराण. वाहतूक कोंडीची समस्या नेहमीचीच. खड्डे आणि उड्डाणपुलांच्या अपूर्ण बांधकामामुळे वाहतूक कोंडी. गेल्या 2 दिवस शहापूर तालुक्यात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे मुंबई नाशिक महामार्गाला मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच वासिंद येथे उड्डाणपुलाचे काम अतिशय संथ गतीने चालू असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. आज सकाळपासून नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या दिशेकडे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. सुमारे 2 ते 3 किलोमीटरच्या रांगा या परिसरात लागल्या आहेत. Vicharmanthan news, Prashant Gadge.